आलेलो आहे आता नीम करोली बाबाला. नीम करोली बाबाची इथली काय खासियत आहे ती जरा बघूया. फुल गर्दी, आज मंगळवार आहे. बोलतात ना याला.
कैची धाम.
कैची धाम, कैची धाम. इकडून.
नीम करौरी महाराज.
नीम करोली महाराज. या परिसर आहे मंदिर. एक नंबर व्ह्यू आहे इथला. तर तिथे पहिले आणि ए स्वराज, झालं का दर्शन तुमचं? जा मग तिथल्या आमच्या पण चपला घ्या. नीम करोली बाबाचं दर्शन घेऊन आलो. इथे सर्व मंदिर आहे. फुल भीड आहे इकडं. थांबलो इथे नदी किनारी आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही नदीचा. सुंदर अशी नदी उत्तराखंडची. ए, कशाला नुसत्या दगड्या मारत सुटले? मासा मारताव का तुम्ही?
राहून ना, मजा करतो.
घेतले. ही कुठली ही मिठाई? बाल मिठाई, बाल मिठाई आहे. खाऊ आपण आता.
ये रे.
ई.